चला तर मग पत्ताकोबी आपणाला खिसून घ्यायचा आहे. ह्या खिसणीनं ज्या चिप्स करतो आपण त्यानं आपणाला खिसून घ्यायचं आहे, कारण ह्यानं खिसलं तरच पत्ताकोबीची आपल्याला व्यवस्थित लांब लांब काप आपणाला मिळणार आहेत. तर हे अशा पद्धतीनं होते. तर मग आपण हे आता कोबी पत्ताकोबी आपण खिसून अगोदरच घेतलेली आहे, मी दाखवण्यासाठी तुम्हाला थोडासा खिसला. तर आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊया, पाणी स पिळून घ्यायचं आहे नितळून, कारण पत्ताकोबीला पाणी जास्त घातलेलं चालत नाही आणि पाणी पण घालत नाही आम्ही, सुकी जर करायची असेल तर. तर मग हाय मैत्रिणींनो, कशा आहात? माझी रेसिपीमध्ये मी आज पत्ताकोबीची भाजी करते. तर गॅसवरती कढई ठेवून तेल टाकून जिरे मोहरी टाकले. जिरे मोहरी मी तडतडली की पत्ताकोबी टाकले, कारण मी इथं हिरवी मिरचीची भाजी करत असते तुकडे घालून. तर लहान लेकरांना मी काढणार आहे सप्पक भाजी, त्यामुळं मी हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले नाहीत. तर मग आता इथं पत्ताकोबी टाकलेली आहे, तेलात हळद टाकले, थोडंसं मीठ टाकते चवीपुरते, चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता हिरव्या मिरचीचा ठेचा का घालते मी, हिरव्या मिरचीचा ठेचा घालते आणि मग थोडंसं हलवून घेऊया. आणि झालेलंच आहे आता भाजी आपली, थोडीशी वाफ घ्यायची आहे काढून. तर मग कशी झालेली आहे ते बघा आणि मला सांगा, कारण अशा पद्धतीनं खिसला कोबी की पद मोकळा पण होतो आणि असे लांब लांब पातळ काप होतात, कारण विळीनं चिरायला मग ते येत नाही आपणाला, मोठे मोठे होतात. त्यामुळं मग मी असं चिरून घेते. तुम्ही कसं चिरताय, तुम्ही कशा पद्धतीने भाजी करताय ते मला कमेंट्समध्ये सांगा. आता इथे एक वाफ काढून घ्यायची आहे. इकडे चहा ठेवलेला आहे, चहा शिजतोय, कारण मी आत्ता सध्या चहा घेत नाही, चहा सोडलेला आहे, दुसऱ्यांना केलं. तर झालेलं आहे आपलं पत्ताकोबीची भाजी झालेली आहे. तर कोथिंबीर टाकायची वरून आणि थोडीशी वाफ घ्यायची आहे. थोडीशी वाफ घेऊन काढली, झाला थोडासा. आता डिशमध्ये आपण काढून घ्यायची आहे भाजी लगेच आणि सर्व करायची आहे. तर कशी झालेली आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही ह्याच पद्धतीने करताय का, तुम्ही कोबी कसा चिरताय ते पण सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू.